बघा, एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णाची लांबी अनुक्रमे पंधरा व चोवीस सेमी आहे, तर त्याचे क्षेत्रफळ काढा असा प्रश्न विचारला मित्रांनो. समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ दोन कर्ण दिले असता कसं काढायचं? समभुज सूत्र आहे चौकोनाचे क्षेत्रफळ, कर्ण दिले असता क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र असं लक्षात घ्या, एक द्वितीयांश गुणिला कर्ण एक गुणिला कर्ण दोन. ओके, सोपं सूत्र आहे. सूत्रामध्ये किमती मांडा. जसं की बघा आता इथंच करू, एक द्वितीयांश गुणिला दोन कर्णांची लांबी अनुक्रमे पंधरा आणि चोवीस, पंधरा गुणिला चोवीस इथं मांडा. हा भाग लेकरांनो बारानं जातो. आता एक पंधरा आणि बारा उरले, एक गुणिला पंधरा गुणिला बारा, पंधरा एक पंधरा, परत गुणिला बारा, पंधरा गुणिला बारा एकशे ऐंशी, पण काय चौ सेमी. हे बारकावे लक्षात ठेवा, सूत्र पाठ करा. प्रस्तुत इथं लिहितो समभुज, प्रस्तुत समभुज चौकोनाचं एकूण क्षेत्रफळ बराबर एकशे ऐंशी चौ सेमी. या चौ सेमीसाठी इंग्रजीमध्ये सेमी स्क्वेअर हा शब्द प्रयोग करतात. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.